कथेचं नाव पंढरीची वाट. लेखक चंद्रकुमार नलके. आता आता माझ्या वयोमानाचं कोणीच उरलं नाही, नाही कोणीच उरलं. दादा कठड्याला पाठ टेकून तिरपीला बसले होते. डोळे खोल गेले होते, पण निस्तेज बनले नव्हते. धोतर पांघरून दादा अंगावर ऊन घेत होतं. आता रोज असं बसत होतं. त्यांच्या मनालाही एक खंत लागून राहिली होती. गावात त्यांच्या वयाचं आता कुणीच उरलं नव्हतं. म्हातारा संतू नाईक होता, पण त्यानंही डोळं मिटलं आणि दादांच्या मनाला हुरहुर लागली. सारं घर माणसाने भरलं होतं. नातवंड पतवंड अंगा खांद्यावरनं खेळत होती, पण तरीही दादांना एकाकी वाटत होतं. केव्हा चेहऱ्यावर उदासीनता पसरायची. उन्हाच्या तिरपीला बसल्या बसल्या उगेच कुठंतरी अंधुक झालेली नजर लागून राहायची. जवळ बसलेल्या माणसाला ते म्हणायचे, सारी सारी शिनजोडीची माणसं सोडून गेली, गेली सोडून. उभ्या माळावरला पाखरांचा थवाच्या थवा भुर्रकन उडून जावा आणि एखादं पाखरू रखरखणाऱ्या माळावर एकटंच राहावं. त्याची तडफड तगमग जशी व्हावी तशी दादांची होत असलेली दिसायची. ते सुस्कारायचे. त्यांचे एकाकीपण जवळच्या माणसालाही जाणवायचं. तोही दगडाला पाठ लावून शून्य नजरेनं बघत राहायचा. मी नोकरीसाठी कोल्हापूरला होतो, तरी मी शनिवारी घरी यायला कधी चुकत नसायचो. शनिवारी माझ्या वाटेकडं दादा पाखरावाणी नजर लावून बसायचे. थोडा जरी उशीर झाला तरी दादा तळमळायचे. घरापासून सडकेपर्यंत एक दोन तर हेलपाटी घालायचेच. आल्या गेल्या माणसाला विचारायचे, अरे अरे नामू दिसला का कुठं वाटला? जीव थाऱ्यावर राहायचा नाही. मला पाहिल्यावर मग त्यांच्या जीवाची उलाढाल थांबायची. सुट्टीच्या दिवशी माझीच काळजी घ्यायची. दादांच्या छायेत मला गारवा मिळायचा. आठवड्याचा सहारा शेण इथं हलका व्हायचा. मन ताजं तवानं बनायचं. नवा उत्साह लाभायचा. उराला उभारी यायची आणि घरट्यातनं उघड्या जगात बिनदिक्कत बाहेर पडायचो. सोमवारची पहाट झुंज रुख झालेलं असतं. कुठंतरी जात्याची घरघर, दळणावरची ओवी कानावर पडायची. पहाटेचा गारवा अंगावर शारा उठवायचा. मी जाणार म्हणून दादाही जागसुदच असायचे. आवरावर करून दादांच्या पायांचं दर्शन घ्यायचं. तेव्हा मी म्हणायचो, दादा जाऊ मी? जा, आता आठ दहा मैल कवा चालायचास, पायताळा होती लेखा तुझा, आणि थंडीचं डोसक्याभोवती काहीतरी गुंडाळीत जा. दादा मला होणाऱ्या त्रासाबद्दल कळवळायचे. तसल्या थंडीत उठून गल्लीपर्यंत घालवत यायचे आणि पुढच्या शनिवारी लवकर येण्याचा शब्द घेऊन परतायचे. मग शनिवारची वाट पाहत राहत. मधले वार त्यांना युगांचे वाटत होते. थकल्या डोळ्यांनी युग युग मागं सारत. शुक्रवारची भयान रात्र, काळा अंधार संपायचा. शनिवारची पहाट तांबडं फुटायचं. पाखरं ते जाळलेल्या आभाळात भरारायचे. दादाच्या मनातही पंख फुटायचं. ते माझ्या रस्त्यावरनं भरारत राहायचं. दादा धोतर पांघरून तसल्या थंडीत वरच्या टेकडीवर जात माझ्या वाटेकडं नजर फेकेत. आता आता कडबी नदीत असल, कापशी मागं टाकली असल, हा मानगाव गाठला असल. आणवाणी पायाला चटक बसत असतील. धोधो पाऊस, सारखी रिपरिप. मानगावच्या वड्याला तुफान पाणी, वड्याच्या पाण्याला पाय न ठरणारी ओढ. त्यात पोरग शिरलं तर अंगावर काटा मारी, डोळ्यापुढे चक्कर आल्यागत, पाण्याची स्वतःलाच ओढ लागल्यागत. आपण आपण उड्या पातूर केलं तर जावंच. एकटं लेकरू पाण्यापुढं काय करेल? पण देवानं तेवढी ताकद तरी कुठं ठेवली? देवाचा राग, आळवणी, तळमळ आणि मग घरापासून सडकेपर्यंत हेलपाटे हेलपाटेच. पावसाची उघड झाप होती. केरळ ऊन चावत होतं. पावसानं उघडं झालेलं खडं पायाला बोचत होतं. पण त्याची पर्वा कोणत्या शनिवारी मी केली नव्हती. पंढरीची वारी विठू माऊलीला कडकडून भेटायची. तशीच पंढरी, तशीच माऊली, तसाच वारकरी. खांद्यावरली भगवी पताका कधी न ढळणारी. पावलांनी एकच पायपीट पायपीट पंढरीपर्यंत, माऊली भेटीपर्यंत. परवाच्या शनिवारची वारी. सूर्य मावळायला चालला होता. मावळतीवरनं ढाळायच्या आत मी घरात पाऊल ठेवलं, नजरेनं शोधलं, पण दादा मला कुठंच दिसलं नाहीत. सूर्य ढळला, तिने सांज झाली, तरी दादांचा मागमूस नव्हता. न राहून मी आईला विचारलं, ए आई, अगं भल्या दुपारची बाहेर पडल्यात, अंगात कणकण आहे थोडी, आणि मग तशातने कुठं गेल्यात? अंधारातनं रापत रापत दादा उंबरठ्याच्या आत आले. अंगाभोवती धोत्राची भाळ होती. मी विचारलं, दादा अहो कोणीकडे गेला होता? गेलतो, कापसरी गावात आली या. याक माणूस उभं नाही, बघून आलो सगळ्यासनी, निपचित पल्ल्यात माणसं.
गावात तापाची साथ आली होती. एक माणूस मोकळं नव्हतं. स्वतःच्या अंगात तापाची कसर असतानाही दादा गेले होते. सगळ्यांना भेटून आले. सगळ्यांच्या गाठी भेटी घेतल्या होत्या. साऱ्यांचं दुखणं दादा कणवाळून सांगत होते. दादांच्या अंगात ताप होता, पण त्याने हिंडा फिरायचं सोडलं नव्हतं. शेतातनं फिरून तरी येतील, जनावरांना गवत काडी बघतील, पोराबाळांचं दुखणं भागणं सांभाळतील. पण स्वतःच्या दुखण्याकडं त्यांनी लक्षच दिलं नव्हतं. अंगावर काढलं होतं, कुणाला कळूनही दिलं नव्हतं. पण कसला तरी ध्यास घेतला होता. मी दादांना म्हटलं, दादा अहो यावेळी खंगलाय तुम्ही, कसली काळजी करताय? आता कशाची काळजी? पण आता वाटतं जावावं. ओ दादा, असं का म्हणता तुम्ही? आ का म्हणता असं तुम्ही? माझा गदगदलेला आवाज. अरे अरे कवा तरी जायचं आहे. सोबतीचं कोणीच उरलं नाही. संतू नाईक गेला, कोंडी नानानं वाट धरली. तळ्यावरला वड एवढा पसारा त्याचा. अरे पण त्यानं पण हातपाय टेकलं. साताळीचं देऊळ उडालं. हे हात राबलेल्या तळ्याची पाळ खचली. डोळ्यात देखत होत्याचं नव्हतं झालं. आधीची गेली, मागचीही आता यातीनं सुटली. मलाच ठेवले माग. दादा सोसकारले. त्यांचा सोसकार आम्हाला वेढून गेला. आमच्या मनाला दादांचं बोलणं पोचत होतं. आमचं डोळं पाण्यानं भरलं. थोरल्या आबानं डोळ्यांच्या कड्या पुसल्या. उभा असलेला आप्पा बळ केल्यागत बसला. तात्या म्हणाला, दादा अहो तुम्ही चंदनासारखं झिजलासा. आता पाव तर आमचं भावा भावाचं कष्ट बघितलासा. आता इसावा घ्या. अहो दादा, सुखानं भरलेलं घर तुम्ही डोळ्यानं बघा. अहो तुम्ही हायसा तर आम्हाला हवस आहे या गोकुळातनं. तात्याला शब्द फुटेना. धाकट्या आनंदाला हुंदका आवरला नाही. नुसत्या कल्पनेनं घर गांगारून गेलं. आता कुठं घरात गोकुळ अवतरलं होतं, नाही तर उभं आयुष्य दादांनी कष्ट उपसण्यात घालवलं होतं. चंदन झिजावं तसं दादा अक्षरशः झिजले होते. पोटाचाही कोपराही भरणार नाही एवढं शेताचं दोन तुकडं आणि तेवढ्यावर वाढत्या पोटाची आग भागणारी नव्हती. मोडक्या खोपटातल्या फुटक्या रांजणानं ती विजणारी नव्हती.
काबाड कष्टांशी पूर्वयातच जुंपून घ्यावं लागलं होतं. कसलं छत्र नव्हतं, धरतीचा आधार नव्हता, बालपणाचं सुख माहीत नव्हतं. जळत्या वणव्यात रांगत्या पायाने शिरावं लागलं होतं. पाचवीची हौस नव्हती, बारशाला घोगऱ्या शिजल्याच नव्हत्या. कुणी आलं नव्हतं, कुणी गेलं नव्हतं. सटवाई मात्र यायला चुकली नव्हती. ती आली होती, तेही अंधाऱ्या रात्री, जनलाजेसाठी काळोख पांघरून. चिंदीतल्या वळवळणाऱ्या ललाटावर लिहून गेली होती, कष्ट कष्ट. आणि इथंच तिचा हात थांबला होता. घाईघाईनं ती काळोखात शिरली होती. सटवाईनं कोरलेल्या ललाटीच्या रेषेची ती खून दादांच्या कपाळावर पडलेल्या आठ्यातून दिसत होती. रापलेलं दगडासारखं हात, ठेचाळून फाटलेलं पायाचं तळवं, कणकर हाडांचा उभा पिंड अजूनही साक्षीला होता. पायात शक्ती नव्हती, हातात ताकद नव्हती, मान भरली नव्हती. तेव्हापासून दादांचे मोलमजुरीत पाय रुतले. दुसऱ्याची चाकरी पत्करली. जीवाची तमा कष्टाच्या वेळी कधीच केली नव्हती. इमान उराशी कवठाळून उभी हयात घालवली. उरा पोटावरनं मरणाची कामं केली. मिळेल ते खाल्लं, दिलं ते पांघरलं. पाटील कुलकर्ण्यांच्या दप्तरांचे बोजेच्या बोजे डोंगर कणगरातनं तालुक्याला नेले. उपाशी पोटी राहिले, पण तक्रार कधीच त्यांना शिवली नव्हती. उण्या दुन्या बोलल्यानं जीभ विटाळली नाही, शब्दाला भंग दिला नाही. भटा बामणांच्या पोरींचा सासर माहेरचा मुराळी दादाच असायचे. कुणा गरीबाचं खत गारीतच राहिलं तर दादानी रात्रीचा दिवस करून ते ओढायचं. कुणाचं घर शाखरायचं असलं तर सांगावा दादाला यायचा. रस्त्यानं निघाले तर काटाकुटा दगड धोंडा त्यांच्या नजरेतनं सुटायचा नाही. त्यांचा हात सगळ्यासाठी राबलं होतं, नको ती कामं केली होती. यांच्या हाताने सारं सारं केलंय म्हणून त्यांच्या हातात लक्ष्मी उभी राहिली. शून्यातनं संसार उभा राहिला. घरात गोकुळ उतरलं, घर माणसाने गज बसलं. धरती कष्टाला जागली आणि चार शेतं दादांच्या हातात पडली. काळ्याईची राब राब राबून सेवा केली. कष्टाचा घाम गाळला, शेतं पिकली, सोन्यानं पिवळी झाली. साऱ्या पंढरीनं दादांच्या कष्टाची किमया बघितली. जे हात दुसऱ्याचं चावरी नांगर हाकेत होते तेच हात स्वतःच्या शेतात चावरी नांगर हाकू लागले. आवतावरली गाणी सारा शिवार वेडा होऊन ऐकू लागला. चंदनाच्या सुवासानं दरवळू लागला. ते चंदन अजूनही झिजत आहेत. शंभरी गाठली तरी झिजते आहेत. पिंडाला विसावा माहीत नाही. अनेक साप अंगाभोवती फिरतात. त्यांचा डंक त्यांना कधी झाला नाही. एखाद्यानं डिवचलं तरी त्याचा डूक दादानी कधीच धरला नाही.
एका चान्या रात्रीची गोष्ट. ते पोर चानं शिवारभर पडलं होतं. दादा शेकोटी पेटून खोपटात बसले होते. ऐन रानात एकटीच वस्ती होती. गावातलं भुरट चोर रातचं इरचं गवत चोरून येत होतं, म्हणून राखणीला दादा आणि आप्पा गेले होते. झापा तापा कलांडला होता आणि एवढ्यात छपरावर दगड पडायला लागली. दोघे सावध होतात न होतात तेवढ्या छपराला वेढा पडला. कुराडी खणखणू लागल्या. मोठ्या धाडसानं दादाने गुंडांच्या हातारांना तोंड दिलं. लोक खूप होते. मारता मारता दादांना मार असह्य झाला. दादा घरी येऊन पडले. डोक्यात कुराडीचा घाव पडला होता. रक्त भळभळलं. आप्पाचं डोळं फिरलं. जीवाची पर्वा न करता आप्पानं काठीचं तडाख्यावर तडाखं दिलं. आप्पा तसा बलदंड. चोरांना पळता भुई थोडी केली. दादा बेशुद्ध पडले. गावालाही कळाल्यावर सारा गाव हळहळला. गावानंच बळजबरीनं चोरांच्यावर केस केली. दादाचा विरोध असताना सुद्धा फौजदार पोलीस पार्टी आली. ओळखलेल्या चोरट्यांच्या अंगावर चुन्याचं पाणी टाकलं. हरभऱ्यावर झोपवलं. मार उसळला. जखमी दादांना त्यांचा मार बघवेना. त्यांच्या बायका पोरांचा आक्रोश सहन झाला नाही. उठता येत नव्हतं तरी दादा उठले. फौजदाराचे पाय धरले. काकुळतीनं म्हणाले, मायबाप सरकार, नका मारू, सोडा त्यांना. पोरं बाळ उपाशी मरतील त्यांची. तुम्ही आम्ही बी लेकराचं धनी आहे. त्यांच्यावरलं बालट काढून टाका. आपण तुमचं गवत चोरून तुम्हालाच मारलं असताना मारू देत मला. त्याने चुकी केली म्हणून आपण करावी का? सोडा त्यासने, पाया पडतो तुमच्या. त्यांच्या यातना या काळजाला डसत्यात बघा. सोडा, सोडा त्यासने. डोक्यातल्या जखमेपेक्षाही काळजातील जखम लय खोपतीया. सोडा, सोडा त्यासने, सरकार सोडा. फौजदारच्या केस झाले. दादांचा स्वभाव पाहून फौजदार सुद्धा विरघळले. सगळ्यांना सोडून दिलं. दादांना समाधान वाटलं. ते त्यांना ते कोंबडी चोरांना म्हणाले, असे आता कुणा गरिबाची नुकसानी करू नका. झालं एवढं झालं, इमानानं पोट भरा. देव काय कमी करायचं नाही. फौजदाराकडं वळून म्हणाले, मायबाप सरकार, माझं मानलं जा. हे उपकार नाही फेडायचं, नाही फेडायचं. असं इमान, अशी श्रद्धा, अशी निष्ठा शेवटपर्यंत त्याला ढळ पोचला नाही. रात्रंदिवस शेतीत खपायचे. मिळेल त्यावर समाधानानं राहायचं. उभ्या पिकातनं जाताना कुणाच्या ताटाला हात लावायचा नाही. मदतीसाठी म्हारा पोरांच्या हाकेला धावत लांडी लबाडीचा त्यांना तिटकारा होता. उगीचा चैन कधी केली नव्हती. कामाधामातनं ते त्यांना कधी जमलंही नव्हतं.
गावातनं मिजाशीत फिरले नाहीत. सतत रानची वस्ती, काळ्या आईच्या कुशीतच कष्टाचा आराम. नाहीतर दिवसभर उभ्या पिकाला पाणी पाजण्यासाठी मोठवर रखरखत ऊन, अंगावर शेलीत तर रात्रभर मोकळं रान आरताना चांदण्यात घामेजत. कशाचा दरकार नव्हता, भूताखेताची भीती नव्हती, चोरा चिलटांची खंत नव्हती, पांढरीची माया होती, विश्वास होता दादांच्यावर. म्हणूनच खंडाची शेती खंडीभर अंगावर पडली. धान्याची मळणी होई, रास खंडभर पडे, मालक असो नसो धान्याची गाडी त्याच्या दारात उभी राहायची. कणगीत पोती, पोती धान्यात ओतलं जाई. मालक म्हणायचं, नलगे बाबा, अहो केवढा आटापिटा ह्यो, आम्ही नसतं का आणलं? असं कसं म्हणता, येळच्या येळा बरं, घरच्या माणसांची कसली वाट बघायची? शेतसरीसारखं माणसाचं इमान असलं की कशाचा तोटा पडेल? यंदा बक्कळ पिकलंय. दादांचा सगळ्यांशीच घरोबा होता, सर्वांचा जिव्हाळा होता. रहमान मुलांनी खोट्या आळानं कैदेत पडला. हातातल्या बेड्या बघून उद्ध्वस्त होणाऱ्या संसाराचं दृश्य डोळ्यापुढं उभं राहिलं. त्याचं डोळं डबडबलं. एवढ्या एवढ्या निराधार पोरांचं केविलवानं चेहरं दिसायला लागलं. त्याला एक आधार वाटला आणि त्यानं गावाला सांगावा धरला. नलगे बाबाला म्हणावं, माझी पोरं बाळं निराधार झाल्यात, त्यांना तोच आधार दे, सोबत कर त्यासनी, शातभात बघ, तुझ्या बिगर मला कोणी बी मदत करायचं नाही. नुसत्या सांगण्यावर दादाने रहमानच्या मुलांना त्याच्या माघारी काही काही उणं पडू दिलं नव्हतं. त्यांचा ते आजोबा म्हणले. इथं रक्ताचं नातं नव्हतं, धर्माचा संबंध नव्हता, पण नातं होतं फक्त चंदनाचं. संबंध होता फक्त उगाळत राहण्याचा. पण त्या चंदनाला आता हुरहुर वेढून राहिली होती. सोमवारी कोल्हापूरला जाताना दादाला म्हटलं, ओ दादा, असं मनाला लावून घेऊ नका. अहो दादा, कुणाच्या आधारावर आम्ही जगायचं? अहो कुणाच्या तोंडाकडे बघून दिवस काढायचं? अशी भाळ मारू नका, मला जायला सांगा. सांगा दादा. जा जा, पण हे बघ, येताना अशोकला घेऊन ये, मला बघावंसं वाटतंय त्याला, घेऊन ये. पण दादा, अरे पण काय? दादा सरळ बसत रागावले. परत म्हणाले, अरे अरे आठ वर्षाचं लेकरू होते, त्याला या गोकुळातनं नक नक म्हणताना काढून नेलास. तू एक परदेशी झालास, हाल काढतोयास. तसं तुझ्या लेखाला बी तू आम्हापासनं परदेशी केलंस. इथं पोरातनं खेळायचं वय त्याचं, इथं खेळलं असतं, आमच्या संग खाल्लं प्यालं असतं. न कळत पोर अजून दुखलं खोपलं कोण बघील तिथं? आईची माया कुठली मिळेल तिथं? आमच्या नजरेमोर ना त्याला का बाजूला नेलंस? आ? दादांच्या पापण्या थरथरल्या, कंठ भरला, डोळं पुशीत मला बजावलं. सारे सारे डोळ्यामोर आहेत माझ्या, तेवढंच माझं बाळ बाजूला आहे. त्याला येताना घेऊन ये, रिकामं येऊ नका तो, घेऊन ये त्याला. मी निघालो. दादा घालवत पार गल्लीच्या टोकापर्यंत आले. गल्लीतनं बाहेर पडताना निक्षून मला सांगितलं, पोरा इसरशील बर का? नाही दादा, आणि नेताना तुम्ही फिरा माघारी. दादांची रुखरुख मनात बोचू लागली. अशोक हुशार होता म्हणून त्याची निवड पब्लिक स्कूलला झाली होती. घरात सगळ्यांचा विरोध होता. दादा तर माझ्यावर रागावले. आबोला धरला माझ्याशी. एक दिवस तर जेवले नाहीत, बेचैन झाले. अशोकवर त्यांचा भारी जीव होता. अशोक पब्लिक स्कूलला घालण्यासाठी घेऊन जाताना त्याला उराशी कवटाळून र र रडले होते. दुसऱ्या शनिवारी दादा वाट पाहतच बसले होते. अशोकला बघताच त्याला उरा पोटाशी कवटाळलं. माया ओसंडून गेली. तिच्या धारा डोळ्यातून लागल्या होत्या. त्याच्या संग गुलू गुलू बोलले. रात्रभर त्याच्याशी गोष्टी केल्या, त्याच्या सुखदुःखाची विचारपूस केली. दुसऱ्या दिवशी त्याला शेतात घेऊन गेले. सारं रान फिरून दाखवलं. स्वतःच्या हातानं लावलेल्या आंब्याच्या झाडाखाली बसले आणि अशोकला म्हणाले, हे बघ लेकरा, या शेतसरीत एवढं झाड उभं आहे, ह्याच्या डाळ्या कुणी तोडू नका. सगळ्यांना सांग, उन्हाताना सावलीचा गारवा मिळेल. कधी आलास रानामाळात तर थंडावा मिळेल जीवाला इथं, आणि बाबाची आठ होईल कशी तरी. आ दादा सांगत होते, नातू ऐकत होता. त्याचा अर्थ त्याला कळत नव्हता. उभं झाड मात्र दादांचे शब्द ऐकून थरारून गेलं होतं. मुळ्यातला आधार तुटल्यागत झालं होतं. दादा उठले, शेताच्या बांधावर आले. परत वळून रानभर नजर टाकली. बघता बघता नजर ओलावली. म्हातारे हात जुळले गेले. अजान अशोकनं विचारलं, बाबा पाया पडताय? होय, ही भूमी आय हाय आपली, हिच्या जीवावरच आपलं जगणं, नाहीतर इथं काय आहे? जलंभर सेवा केली, आता दादांना पुढं बोलताच आलं नाही आणि त्याचा अर्थ अशोकला लावताच आला नाही. तो पाहत राहिला. कोंबड्याच्या बांगेनं सोमवारची पहाट जागवली होती. तळ्याकाठच्या पिंपळ पानातल्या पाखरांनी माणूस न माणूस जागा केलं. आम्ही कोल्हापूरला जायला निघालो. दादांच्या अंगात ताप होता. अंग रसरसत होतं, तरी ते उठून बसले होते. अशोक त्यांच्या पाया पडला तेव्हा दादांच्या भावना अनावर झाल्या. अशोकचे त्यांनी पटापट पापे घेतले. हुंदका आवरता आवरत नव्हता. त्यांनी कंदील उचलून वर धरला आणि आम्हा दोघांनाही पाहून घेतलं. कितीतरी वेळ निरखून पाहत होते. अखेर कंदील खाली ठेवत म्हणाले, जावा बाळानो, जावा. हीच भेट तुमची माझी. गुण्या गोविंदानं राहावा सारी, गुण्या गोविंदानं राहावा. दादा बोलले, पण अंतःकरणात कुठंतरी सुया टोचाव्या तसा भास झाला. दाबून ठेवलेला उसळू बाहेर पडला. दादा, अहो नका ना तसं बोलू. अहो खूप जगलं पाहिजे तुम्हाला अजून. अशोकनं तर आक्रोशच केला. आई विरघळून गेली होती. दादांच्या पायाचं दर्शन घेतलं. अश्रूंचा अभिषेक पायावर घातला. दादा सांगत होते, बिनघोरी जावा, काय बी काळजी करू नका माझी, बिनघोरी जावा. दादा सांगत होते, पण बिनघोरी जाता येत नव्हतं. बिनकाळजीचं पाय उचलत नव्हतं. दादांची आम्हाला निरखून पाहणारी मूर्ती डोळ्या फोडून हालत नव्हती. अंगातनं वारं गेल्यागत चाललो होतो. दादांचे शब्द कानात घुमत होते. आकाश कोसळत असल्यासारखं वाटत होतं. छत्र उडाल्यागत जाणवत होतं. धरती फाटत असल्याचा भास होत होता. रखरखत्या वाळवंटात पाय रुतत चालल्यासारखं मन निराधार बनलं होतं, अगदी निराधार. पण छे, हे शक्यच नव्हतं. असं होणं शक्य नव्हतं. ध्यानी मनी सुद्धा येण्यासारखं नव्हतं. तो विचारच डोक्याला सहन होत नव्हता. दादांना सोबतीचे सवंगडी निष्ठून गेले म्हणून एकटेपण जाणवत असावं. बदलणाऱ्या नव्या घडीत रमणारा त्यांचा जीव नव्हता म्हणून की एकाकी वाटत असावं. त्यांच्या मनाला रुखरुख लागून राहिली होती हे मात्र खरं होतं. परंतु तरीही असं घडणं मनाला पटत नव्हतं. कारण एवढं वय झालं होतं तरी त्यांचं शरीर वाकलं नव्हतं. मनगटातला पीळ गेला नव्हता. काठीच्या आधाराची गरज लागली नव्हती. शेतातल्या कामात गावातला कसलाही मस्तवाल गडी त्यांच्या वाटेला अजून जात नव्हता. नव्या रक्ताच्या पैलवानाची छाती दबेल एवढं ओझं पाटकोईला मारियत. कसलाही थंडी वारा असो, त्यांची तळ्यातली आंघोळ ही चुकत नसायची.
दिवाळीच्या दिवशी सारं जग सुगंधी तेलानं घमघमत होतं. गरम पाण्याच्या स्नानानं उबदार बनत होतं. पण दिवाळी दिवशी सुद्धा दादांची तळ्यातली आंघोळ कधी चुकली नव्हती. असं एकाकी शरीर गळेल कसं? नाही शक्य. दादांची छाया अजून पाच दहा वर्ष तरी सहज लाभण्यासारखी होती. ज्या शरीरानं डॉक्टरांच्या औषधाचा जन्मभर स्पर्श सुद्धा करून घेतला नव्हता, प्लेगाच्या साथीसारख्या अनेक साथी जिरवल्या होत्या त्यांनी, ते शरीर फुकाफुकी काळाच्या जबड्यात सापडण्यासारखं नव्हतंच. या विचारानं मनाला दिलासा लाभायचा, धीर यायचा. पण ते क्षणभरच टिकायचं, अगदी क्षणभर. परत आभाळ ढाकाळून जायचं, धीर सुटायचा, पावलं दुबळी बनायची आणि वाटायचं फुंकर मारावी तसं आपण वाहत जात आहोत. चाचपडत कुठेच आधार सापडत नव्हता. सावली हरवल्यासारखी वाटायची. आगीच्या निखाऱ्यात जळत आहोत असं वाटायचं. पायाखाली निखारे, डोक्यावर निखारे, जळजळीत निखारेच निखारे. आणि त्या निखाऱ्यावरच होरपळत मला पुन्हा गाव गाठावं लागलं होतं. लखुळानं घामानं डबडबून सांगितलं, दादांची दादांची आशा नाही, तू ये. मी बर्फ झालो आणि बर्फातच मी लोळत राहिलो. डोळ्यापुढं अंधारच अंधार आणि तशाही अंधारात मी धूम ठोकली. गावची पांढर गाठली आणि पांढरस खायला उठली. थरकाप झाला. जे दिसलं ते पाहून मोठ्यानं हंबरडा फोडला, दादा. भजन रंगलं होतं. अभंगाला गती आली होती. टाळ मृदुंगातून शब्द घुमत होते. चंदना बेलाच्या ज्वाळा मंत्रमुग्ध होऊन ऐकत होत्या. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. ज्वालात अभंग विरून जात होता. गावचे रिकामी वेस माझा आक्रोश अंतकरण घट्ट करून ऐकत होते आणि अवघी पांढर ढळलेल्या चंदनासाठी डोळे टिपीत होती. भगवी पताका वेसली होती. माऊलीच पंढरीच्या वाटेला लागली होती. माऊलीच पंढरीच्या वाटेला लागली होती. पंढरीच्या वाटेला लागली होती.